सध्याचं निवडणुकीचं बिगल वाजलेलं आहे आणि आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आदरणी आदितदा पवार साहेब येत्या काळात माहिती माहितीप्रमाणे सगळ्यांशी समन्वय करून पालकमंत्री असतील जे येथील नेते असतील पंढरपूर तालुक्यातील यांच्याशी समन्वय करून चर्चा करून माहितीच्या वाटेला ज्या काही जागा येतील ज्याप्रमाणे आमदार केला खासदार केला काम केलं प्रामाणिक काम करू आपल्यातली बरेच

केलेली आहे माझी दादा असं म्हणालात की जे सक्षम निवडून येतात त्यांना संधी देणार आपल्या पक्षात हात पाली केल्या तुमचं राष्ट्र तिथं पहिल्यापासून पण अशा वेळेत विरोधात काढणार आहेत काय भूमिका असतात कारण की आवाजात संधी तर आम्ही आजी दादा गटाचीच उमेद मानते काय नाही आजी दादा गटाची जरी उमेदवार म्हणत असते पण खऱ्या खऱ्यानं जर महायुतीचा विचार केला ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये मीटिंग झाली की बाबा राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर सर्व जागा लढू आणि पंढरपूर शहरात आली की ही भूमिका काही नेत्याने घेतली त्यामुळे त्या गोष्टीला आमचा विरोध आहे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर पंढरपूर नगरपालिका लढवण्यासाठी पालकमंत्र्यांना भेटलो ज्या काही जागा महायुतीतच देतील दिय। पालकमंत्र्यांनी आणि आमदार समाधान दादा असतील प्रशांत मालक असतील यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे पण ज्या ठिकाणी मेरिट बघून उमेदवारांचं मेरिट बघून त्या ठिकाणी आम्हाला राष्ट्रवादीच्या चिन्हावर जागा देतो आम्हाला विठ्ठल परिवारासोबत तुम्ही जाणार नाही विठ्ठल परिवार जाणार विठ्ठल परिवाराचा आणि आमचा मुळात जर विठ्ठल परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर सर्व जागा लढवत असेल तर आम्ही विठ्ठल परिवारासोबत आणि आम्ही एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर माहिती ना आम्हाला जागा मिळत असेल तर आम्ही नाही मिळाल तर कुठं मिळणार ना जागा देणार सोबत समजा नाही देणार ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जरी धाकटा भाव असला तरी भाजप हा मोठा भाव आहे आणि धाकट्या भावाचा हट्ट मोठ्या भावाने पूर्ण करावा नाही मिळालासारखा आहे नाही करणार खासदार केला केल्या बरोबर आम्हाला जागा आमचा आमच्या ह्या नेतृत्वावर मग पालकमंत्री असतील दादा असतील प्रशांत मालक असतील यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि ते आम्हाला राष्ट्रवादीच्या कोट्यातून जे आमच्या सीट आहेत ते आम्हाला देतील मिळालं तर भाजपला मदत करणार का करणार महावी आता वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं म्हणून करणार मदत पण पक्षाची गद्दारी आमच्याकडनं कधी होणार नाही 嗯。<Yeah. S 2> yeah.